आवाजावरूनच कळत असेल की अगदी कुरकुरीत जीरा शंकरपाळी तयार झालेले आहेत. व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून पहिल्यांदा जरी आपण जीरा शंकरपाळी बनवत असेल तरी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. ही जीरा शंकरपाळी आपण सकाळच्या चहाबरोबर किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खाऊ शकतो, अगदी छान लागतात. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी जीरा शंकरपाळी बनवत आहे. तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. वजनाने म्हटलं तर 250 ग्रॅम मैदा आहे. सुरुवातीला हा मैदा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. ही जीरा शंकरपाळी आहे ती आपण चहाबरोबर खाऊ शकतो, खूप Tasty लागते. आता याच्यामध्ये 1 चमचा तीळ टाकते, 1 चमचा जिरे. जिरेने खूप छान टेस्ट येते. इथे मी 0.75 चमचा मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे. जीरा शंकरपाळीमध्ये अशी पिठी साखर टाकली म्हणजे खूप छान टेस्ट होते. इथे मी 5 चमचे तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. याच्यावरती तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल गरम असतं त्याच्यामुळे सुरुवातीला आपण चमच्यानेच हलवून हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य तेल व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तेल थंड झालं की हाताने हे तेल आहे ते मैद्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे मैदा आहे तो हलका होतो आणि तयार होणारी शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होते. तुम्ही याच्यामध्ये हवं तर लाल मिरची पावडरही टाकू शकता, थोडीशी तिखट चव येण्यासाठी. आता सर्व तेल आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने गोळा तयार झालेला पाहिजे, म्हणजे हे मैदा आहे तो हलका झालेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. जीरा शंकरपाळी बनवण्यासाठी घट्टच गोळा मळायचा आहे, जास्त पातळ मळायचा नाही. ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी मळतो त्याचप्रमाणे गोळा मळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता जीरा शंकरपाळीसाठीची कणिक मळून तयार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून ही 15 ते 20 मिनिट भिजण्यासाठी ठेवायची आहे. बरोबर 20 मिनिट झालेले आहेत. इथे बघू शकता कणिक ही चांगली भिजलेली आहे. आता पुन्हा एकदा ही कणिक मळून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता काय करायचं आहे, याचे छोटे छोटे पार्ट करायचे अशा पद्धतीने.
तर इथे मी 4 भाग केलेले आहेत आणि याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. 4 भाग करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. इथे आता आपण जशी रोटी किंवा चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटायची आहे, पण जेवढी पातळ लाटता येईल तेवढे लाटायची आहे. चपातीसारखी थोडीशी जाड अशी ठेवायची नाही, जेवढी पातळ बनवता येईल तेवढी बनवायची आहे, म्हणजे जीरा शंकरपाळी कुरकुरीत होतात. आणि जर ही चपाती किंवा रोटी चिकटत असेल तरच मैदा लावायचा, नाहीतर नाही लावला तरी चालतो. इथे बघू शकता एकदम अशी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. आता चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने कट करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करायचे आहे त्या आकारामध्ये कट करू शकता. तर मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. ही शंकरपाळी आपण चहाबरोबर खायला खूप छान लागते, कुरकुरीत लागते, मुलांना तर खूप आवडते. कट केल्यानंतर आपण ही एका ताटामध्ये काढायची आहे, अजिबात चिकटत नाही. तर अशाच पद्धतीने राहिलेल्या गोळ्याच्याही मी अशाच पद्धतीने शंकरपाळ्या बनवून घेते. इथे मी सर्व जीरा शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता लाटून व्यवस्थित कापून घेतलेले आहेत आणि अशा एकावरती एक टाकल्या तरी चिकटत नाही मैदा असल्यामुळे. तर आता हे तयार केलेल्या जीरा शंकरपाळ्या तळून घेऊया. इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ह्या जीरा शंकरपाळ्या टाकत आहे. इथे बघू शकता जसजशा जीरा शंकरपाळ्या तळल्या जात आहेत तसतशा सेपरेट होत आहेत. आणि या जीरा शंकरपाळ्या आपण मध्यम गॅसवरती चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता दोन्ही साईडनी सोनेरी कलर येईपर्यंत मध्यम गॅसवरती तळून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अगदी मस्त असा कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत, जास्त डार्क ब्राऊन करायच्या नाहीत, नाहीतर करपट लागतात. आणि मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित लागल्या जातात, नाहीतर काय होतं हाय फ्लेमवरती तळल्या तर मऊ पडल्या जातात आणि अशा मध्यम गॅसवरती तळल्या म्हणजे कुरकुरीत लागतात. इथे बघू शकता अगदी छान असा सोनेरी कलर आलेला आहे. आता राहिलेल्या सर्व जीरा शंकरपाळ्याही अशाच पद्धतीने तळून घेत आहे. इथे मी सर्व जीरा शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत.
आवाजावरूनच कळत असेल की अगदी कुरकुरीत जीरा शंकरपाळी तयार झालेले आहेत. व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून पहिल्यांदा जरी आपण जीरा शंकरपाळी बनवत असेल तरी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. ही जीरा शंकरपाळी आपण सकाळच्या चहाबरोबर किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खाऊ शकतो, अगदी छान लागतात. तुम्हाला ही जीरा शंकरपाळीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.